नमस्कार भावांनो, pro kabaddi season दहाच्या एकूण सत्याहत्तर मॅचेस झाले आहेत आणि जयपूर लेग सुद्धा समाप्त झाला आहे. तर असे एकूण सत्याहत्तर मॅचेस नंतर आपल्या महाराष्ट्रातील टॉप फाईव्ह डिफेंडर आणि टॉप फाईव्ह रेडर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर सगळ्यात पहिले आपण महाराष्ट्रातील पाच डिफेंडर पाहूया. तर पाचव्या नंबरवर आहे तो म्हणजे अस्लम इनामदार. अस्लम इनामदारने एकूण बारा सामने खेळले आहेत, म्हणजेच बारा मॅचेस खेळल्या आहेत. या बारा मॅचेसमध्ये त्याने एकूण सतरा टॅकल पॉईंट घेतले आहेत आणि त्याच्याजवळ एक हायफाय सुद्धा आहे. नंबर चारवर हा बेंगॉल वॉरियर्सचा खेळाडू येतो तो म्हणजे आदित्य शिंदे. आदित्य शिंदेने एकूण अकरा मॅचेस खेळल्या आहेत. या अकरा मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण सतरा टॅकल पॉईंट आहेत आणि तो नंबर चारवर आहे. नंबर तीनवर हा अजित पवार आहे. अजित पवार हा तेलुगू टायटन्सकडून खेळतोय. त्याने एकूण दहा मॅचेसमध्ये अठरा टॅकल पॉईंट घेतले आहेत आणि त्याने या अठरा टॅकल पॉईंटमध्ये दोन हायफाय सुद्धा मारले आहेत. नंबर दोनवर हा बेंगॉल वॉरियर्सचा खेळाडू येतो तो म्हणजे वैभव गर्जे. वैभव गर्जेने एकूण तेरा मॅचेस खेळल्या आहेत. या तेरा मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण एकोणतीस टॅकल पॉईंट आहेत आणि त्याने एक हायफाय सुद्धा मारली आहे आणि तो नंबर दोनवर आहे. नंबर एकवर हा शुभम शिंदे आहे. शुभम शिंदे महाराष्ट्रातील खेळाडूंच्या लिस्टमध्ये नंबर एकवरच आहे, परंतु सगळे प्रो कबड्डीचे जे डिफेंडर आहेत त्यांच्या लिस्टमध्ये सुद्धा एक नंबरवर आहे. तर शुभम शिंदेने एकूण तेरा मॅचेस खेळल्या आहेत. या तेरा मॅचेसमध्ये त्याने एकूण सत्तेचाळीस टॅकल पॉईंट घेतले आहेत आणि त्याने तीन हायफाय सुद्धा मारले आहेत. तर हे होते महाराष्ट्रातील टॉप फाईव्ह डिफेंडर. आता पाहूया महाराष्ट्रातील टॉप फाईव्ह रेडर. तर नंबर पाचवर येतो तो म्हणजे हरियाणाचा रेडर सिद्धार्थ देसाई. सिद्धार्थ देसाईने एकूण नऊ मॅचेस खेळल्या आहेत. या नऊ मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण अडतीस टॅ रेड पॉईंट आहेत आणि एक सुपर टेन सुद्धा मारला आहे. नंबर चारवर त्यांचाच टीमचा खेळाडू येतो तो म्हणजे शिवम पठारे. शिवम पठारेने सुद्धा बारा मॅचेस खेळले आहेत. या बारा मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण बावन्न रेड पॉईंट आहेत आणि त्याने एक सुपर टेन सुद्धा मारला आहे. नंबर तीनवर हा श्रीकांत जाधव येतो. श्रीकांत जाधव हा बेंगॉल वॉरियर्सकडून खेळतोय. त्याने एकूण तेरा मॅचेसमध्ये त्रेसष्ट रेड पॉईंट घेतले आहेत आणि त्याने दोन सुपर टेन सुद्धा मारले आहेत. नंबर दोनवर हा पुणेरी पलटणचा कॅप्टन येतो तो म्हणजे अस्लम इनामदार. अस्लम इनामदारने एकूण बारा मॅचेस खेळले आहेत. या बारा मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण सत्याहत्तर रेड पॉईंट आहेत आणि त्याने एक सुपर टेन सुद्धा मारला आहे. महाराष्ट्रातील रेडरच्या लिस्टमध्ये नंबर एकवर येतो तो म्हणजे तमिळ तलावाचा खेळाडू अजिंक्य पवार. अजिंक्य पवारने एकूण तेरा मॅचेस खेळले आहेत. या तेरा मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण शहाऐंशी रेड पॉईंट आहेत आणि त्याने दोन सुपर टेन सुद्धा मारले आहेत. हे होते महाराष्ट्रातील पाच रेडर आणि पाच डिफेंडर. तर असेच प्रो कबड्डी रिलेटेड व्हिडिओ आपल्या मराठी भाषेमध्ये बघण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा.